नमस्कार मित्रांनो, talathi bharti दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न पहा. हे ज्वालामुखीय खडकांपासून बनलेले महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील पठार आहे आणि ते पश्चिम घाटाच्या जैवमंडलाअंतर्गत म्हणजे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट आहे. एक मारवाड पठार, दोन कासचे पठार, तीन मध्य गिरीभूमी आणि चार माळव्याचे पठार. योग्य उत्तर आहे कासचे पठार. कासचं पठार हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये असून ते आपल्या विविध रंगी फुलांसाठी प्रसिद्ध आहे. सातारा शहरातील सुमारे पंचवीस किलोमीटर दूर यवतेश्वर गावाजवळ हे ठिकाण जुलै ते ऑक्टोबर महिन्यामध्ये फुलांनी बहरलेलं असतं आणि निसर्गप्रेमीसाठी एक उत्तम पर्यटन स्थळ आहे. हे पठार महाराष्ट्राची फुलांची दरी म्हणूनही ओळखलं जातं. पावसाळ्याच्या शेवटी म्हणजे ऑगस्ट ते ऑक्टोबर येथे आठशे पन्नास पेक्षा जास्त प्रकारची फुलं येतात, जे एक अविस्मरणीय असं दृश्य आहे. हे युनेस्कोच्या जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ म्हणजे UNESCO world natural heritage site वरती घोषित करण्यात आलं. आता यावरती कसा प्रश्न विचारला जातो पहा. कास पठाराचा युनेस्को जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश कधी झाला? एक दोन हजार दहा, दोन दोन हजार अकरा, तीन दोन हजार बारा आणि चार दोन हजार तेरा. कमेंट बॉक्स थ्रू उत्तर द्यायचंय मला. माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करायचं आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.